पैसा ही पैसा होगा.
I P O मध्ये पैसे गुंतवावे की नाही हा खूप लोकांना प्रश्न आहे मित्रांनो. आणि I P O काय आहे तर लक्ष द्या एकदा. तर बघा, I P O हा शेअर मार्केटपेक्षा थोडासा कमी रिस्की एक माध्यम आहे ज्याच्यामध्ये आपण डायरेक्टली एखाद्या शेअरमध्ये investment करू शकतो. तर I P O कशाला म्हणतात? तर एखादी कंपनी कुठून बँकेकडून किंवा कोणत्याही संस्थेकडून कर्ज घेण्यापेक्षा आपल्या कंपनीचे इक्वल जे शेअर्स आहेत ते शेअर विकायला काढते. ठीक आहे, तर त्या शेअरची किंमत एक पर्टिक्युलर ठरव ठरवली जाते आणि ते लिस्ट होतात. म्हणजे एखादी कंपनी एखाद्या एक्सचेंजवर, बी एस सी आणि एन एस सी सगळ्यात मोठे एक्सचेंज आहेत, याच्यावर जर कंपनी लिस्ट होत असेल तर ते शेअर बाजारामध्ये फ्रीली कुणीही घेऊ घेऊ शकतो किंवा विकू शकतो. तर याच्यामध्ये काय फायदा आहे कंपनीचा की एक रेप्युटेशन वाढते, एक स्टेटस वाढतो आणि दुसरी गोष्ट कंपनीला कर्जाचे जे व्याज वगैरे आहे, ठीक आहे, तो परत करण्याची गरज नाही, कारण शेअर जे आहेत ते इक्विटीच्या माध्यमातून दिले जातात. इन केस इक्विटीमध्ये पै जर बुडाले पैसे तर बुडाले, स्वतःची रिस्क असते, आणि जर पैसे वाढले त्याच्यामध्ये तर प्रॉफिट होतो. दोन्ही गोष्टी आहेत, रिस्क आहे, डाऊन साईड आहे आणि हायर साईड आहे. तर I P ओमध्ये पैसे गुंतवावे की नाही गुंतवावे? तर लक्ष द्या, याच्यामध्ये मॅक्झिमम I P O आहेत ते लिस्टिंगच्या वेळेस प्रीमियममध्ये जर लिस्ट होत असतील, जर चान्सेस असतील, कंपनी काय करते, कंपनीचा बॅकग्राऊंड काय, मॅनेजमेंट काय, प्रत्येक गोष्ट महत्त्वाची आहे याच्यामध्ये. काही लोक किंवा काही चॅनल्सवर खोटी माहिती दिल्या जाते, काय कोणता फायदा आहे माहीत नाही त्याचा किंवा व्ह्यूज वाढवण्यासाठी. पण मॅक्झिमम आपण आता मागे पेटीएमचा I P O बघितलो तेव्हा दुसऱ्या कामामध्ये असल्यामुळे एक त्याच्यावर व्हिडिओ बनवता आला नाही, माग त्या दोन चार महिने त्याच्यामध्ये पूर्ण ब्लँकच होता. तर विषय असा आहे की दोन हजार एकशे समथिंगच्या प्राईजमध्ये तो I P Ocha हे आला होता एका शेअरची, तेव्हाच समजलं की ही गुंतवणूक योग्य कंपनी नाही आहे, कारण एका शेअरचा नाही जास्त किंमत चारशे पाचशे पाहिजे होता, खूप झाला, तर त्याच्यामध्ये दोन अडीच हजाराचा शेअर आता पहा चारशे रुपये ना तीनशे रुपयावर घेऊन आहे, तर इन्व्हेस्टरचे एवढे पैसे बुडाले खूप जास्त. ठीक आहे, जवळपास सत ऐंशी हजार करोड रुपये डुबाले डुबले असतील आजपर्यंत. तर अशा पद्धतीनं मॅक्झिमम काही कंपन्या असतात जे डिस्काउंटवर लिस्ट होतात, म्हणजे अवाढव्य बिलकुल किंमत, कोणत्याही किमतीला I P O आणणे, प्राईस काही बरोबर नाही, काही नाही आणि लिस्ट करणे. तर लक्ष याच्यामध्ये काय होते, पाचशे रुपयाला जर इश्यू प्राईस असेल त्याची आणि तो जर तीनशेला लिस्ट झाला तर दोनशे रुपयाचा लॉस डायरेक्टली झाला त्याच्यामध्ये. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं डायरेक्टली एका दिवसामध्ये प्रॉफिट डबलही होऊ शकते आपला, दीडपटही होऊ शकते किंवा त्याच्यामध्ये लॉससुद्धा होऊ शकते. पण ॲज पर लास्ट काही आपण वर्षापासून बघत आहोत की सेवन्टी पर्सेंट ते ऐंशी पर्सेंट प्रॉफिटमध्येच आहेत लिस्ट. आता मी लास्ट काही व्हिडिओमध्ये जो रिकमेंडेशन, एक रिकमेंडेशन नाही म्हणता येणार त्यांना, एक माहिती दिली होती का हा शेअर डबल होऊ शकतो म्हणून, तर आता उद्या लिस्टिंग आहे त्याची, तर लक्ष द्याल, उद्या तो डब दीडपट ते दोनपट तर नक्कीच होण्याचे चान्सेस आहेत. त्याच्यानंतर घेणे नाही घेणे हा नंतरचा विषय आहे, कारण लिस्ट आधीच आपल्याकडे त्याची पूर्ण परिपूर्ण माहिती नाही. इनकेस जेव्हा लिस्ट वगैरे झाल्यानंतर काही दिवसांनी त्याच्यावर पूर्ण डिटेलमध्ये माहिती टाकेन. पॉवर रिलेटेड शेअर आहे, त्याची माहिती तुम्ही बघू शकता लास्ट व्हिडिओमध्ये. आता उद्याला लिस्ट आहे पाच तारखेला, ठीक आहे. अशा दोन कंपन्या लिस्ट, एक पंचवीस ते पन्नास पर्सेंटपर्यंत त्यांना फायदा होऊ शकतो ज्यांनी ज्यांना I P O allotment झालेलं आहे. तर याच्यामध्ये दुसरी गोष्ट कशी आहे I P ओमध्ये की जेवढा सबस्क्रिप्शन झालेला आहे, जसं शंभर शे शंभर लोकांना भेटू शकतात, शंभर लॉट्स आहेत आणि शंभर हजार लोकांनी जर अप्लाय केले तर हजार लोकांना तर भेटू नाही शकत. मग त्याच्यामध्ये लॉटरी सिस्टम वगैरे लागते, तर त्याच्यामध्ये शंभर लोक लोकांना बाकीच्यांचे पैसे रिफंड होतात. तर रिस्क कमी आहे याच्यामध्ये, पैसे रिफंड होऊन जातात, पण ज्यांना लागले त्यांना फायदा किंवा तोटा होण्याचे चान्सेस आहेत. याच्यामध्ये I I P Ocha दुसरा एक प्रकार आहे S M E I P O. तर ते I P O छोट्या कम साईजचे राहतात, पंचवीस तीस करोडपर्यंत. त्यांचा लॉट साईज खूप मोठा राहतो मित्रांनो, जवळपास बाराशे पंधराशे अशा लॉटमध्ये राहतात आणि investment मिनिमम एक लाख रुपये राहते. तर हा खूप जास्त रिस्की असतात मित्रांनो, याच्यामध्ये सहसा investment करू नका, हा माझा वैयक्तिक सल्ला आहे. रिटेल इन्व्हेस्टर जे पैसा डिपेंडिंग अपॉन तुमचे पैसे आहेत, तुमच्याकडे जास्त फ्री कॅश फ्लो आहे, खूप जास्त एक्स्ट्रा पैसा आहे, कुठूनही कर्ज किंवा मित्रांकडून याच्यातून त्याच्याकडून उसने घेऊन investment करू नका शेअर मार्केटमध्ये. बोंबलू बोंबलू सांगतो मी सांगतो आणि ते सेबी बोंबलत राहते की investment in security subject to market risk, याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. आता एखाद्याला जर मी रिकमेंडेशन दिलो का बापू हा शेअर घेल वाढ ना, गलतीनं तो जर खाली गेला तर तो मग बोंबलत राहते की यानं माझे पैसे डुबवले, यानं असा केला अद्रक लसूण. तर ह्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे, याच्यासाठी प्रत्येकजण माहिती घ्या. मी माहिती देण्याचा प्रयत्न करतो चांगल्यात चांगली, त्या माहितीवर थोडासा आपलाही थोडासा एक दिमाग लावायचा आणि त्याच्यानंतर आपला काय फायनल डिसिजन घ्यायचा, कोणी सांगताय म्हणून नाही. तर ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर I P O काही नाही समजलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता आणि कोणत्या प- बाबतीत तुम्हाला एखादी व्हिडिओ जर काही पाहिजे असेल हाच की तो व्हिडिओ तुम्हाला बनवून मिळू शकते, त्याच्यासाठी कॉमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. आणि असेच माहितीस्पर व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.